आणि वळूयात बीडकडे. बीड जिल्ह्यामध्ये आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जमावबंदीचे आदेश देण्यात आलेत. मध्यरात्रीपासूनच हे आदेश लागू असणार आहेत. पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तींना मोर्चे, निदर्शनं करण्यास, आंदोलनं करण्यास, धरणं करण्यासाठी परवानगीशिवाय एकत्र येता येणार नाही. बीडचे अप्पर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी हे आदेश पारित केलेत. त्यामुळे वेगवेगळ्या आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर हे महत्त्वाचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर अधिक माहिती घेऊया, स्वानंद पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. स्वानंद, आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय पोलिसांनी, काय अधिक माहिती?
नक्कीच, जे गेल्या काही दिवसात आंदोलन आणि आरक्षणाचे आंदोलन जे काही सुरू आहेत या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरच जमावबंदीचे आदेश जे आहेत ते बीड जिल्ह्यात लागू करण्यात आलेले आहेत आणि पाच पेक्षा जास्त व्यक्तींना या एका ठिकाणी जमता येणार नाही. हे जे आदेश आहेत ते काल रात्री मध्यरात्रीपासूनच लागू झालेत आणि अठ्ठावीस तारखेच्या रात्री बारा वाजेपर्यंत हे आदेश लागू असणार आहेत. या आदेशावर जी स्वाक्षरी केलेली आहे ते शिवकुमार स्वामी जे आहेत अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांच्या यांच्या स्वाक्षरीने आदेशित आदेशित झाले ते आदेश. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी स्वानंद.